आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
ज्यांच्यासाठी सगळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शेकडो कोटी रुपये घेऊन मैदानात उतरली आहे, ज्यांना झोपेत सुद्धा ज्यांचं नाव ज्यांना झोपेत सुद्धा दिसतं ते आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब, या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय गणपतरावजी साहेब, राजेंद्र पाटील येड्रावकर, शिरोळ तालुक्यातल्या जनतेच्या मनातले खरेखुरे आमदार सावकारजी मादनाईक आणि छप्पन संघटना आणि पक्ष मिळून ही महाआघाडी तयार झालेली आहे. या महाआघाडीचे सगळे नेते मंडळी, विचारपीठावरील सगळे मान्यवर आणि जमलेल्या शेतकरी भावांनो, शहरवासियांनो, तरुण मित्रांनो, माय मावल्यांनो, पत्रकार भावांनो आणि पोलीस भावांनो, या निवडणुकीकडे सबंध देशाचं लक्ष आहे. ही निवडणूक राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने नाही, ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राजू शेट्टी अशा पद्धतीची आहे.